छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भविष्यवेधी जीवनाच्या कल्पनेतून जिल्हा परिषद पालघर शिक्षण समिती आणि शिक्षण विभाग यांच्या संकल्पनेतून पालघर जिल्ह्यातील इन्स्पायर मानक अवॉर्ड स्पर्धा परीक्षा, राष्ट्रीय बाल विज्ञान परिषद, विज्ञान प्रदर्शन इत्यादी क्षेत्रातील आणि उपक्रमशील शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांची आणि शिक्षकांची निवड शिक्षण विभाग पालघर यांच्यामार्फत करून जिल्ह्यातील आठ तालुक्यातून तीस विद्यार्थी, आठ शिक्षक, दोन प्रशासकीय अधिकारी यांनी दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी इस्रो सेंटर बँगलोर येथे भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांना प्रेरित करण्यासाठी शिक्षण समिती सभापती तथा उपाध्यक्ष आणि सदस्य जिल्हा परिषद पालघर उपस्थित होते. भारताने आतापर्यंत प्रक्षेपित केलेले एकशे तीसपेक्षा जास्त कृत्रिम उपग्रह यांच्या प्रतिकृती यांची प्रत्यक्ष माहिती इस्रो सेंटरमधील तज्ज्ञ वैज्ञानिकांनी विद्यार्थ्यांना दिली आहे. त्याबरोबरच चंद्रयान तीन निर्मिती प्रक्रिया, चाचणी आणि प्रक्षेपण यांची प्रतिकृतीसह माहिती दिली आहे. विद्यार्थ्यांनी यासंबंधी आपले प्रश्न, उपग्रह निर्मितीबाबतची कुतूहलात्मक शंका तज्ज्ञ वैज्ञानिकांना विचारली आहे आणि त्या प्रश्नांची त्यांनी समाधानकारक उत्तरे दिली आहे. इस्रो बँगलोर भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना विश्वेश्वरय्या विज्ञान केंद्र, लालबाग बॉटॅनिकल गार्डन, इस्कॉन मंदिर, कर्नाटक विधान भवन, बँगलोर पॅलेस, बोन्साय पार्क इत्यादी शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाच्या ठिकाणांनाही भेटी दिल्या. ही सहल दिनांक चोवीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आली होती. मोखाडा तालुक्यातून जिल्हा परिषद I S O शाळा कोचाळे येथील कुमारी अश्विनी गोविंद फसाळे इयत्ता आठवी, दुर्गा राजू झुगरे इयत्ता आठवी आणि गणेश हेमंत गांगड इयत्ता सातवी यांची उपक्रमशील शाळेतील गुणवंत विद्यार्थी म्हणून जिल्हा स्तरावरून निवड करण्यात आली होती. सोबत शाळेचे मुख्याध्यापक दिनकर फासाळे सर हे होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सौरभ कांबळे, पालघर.